रस्ता म्हटलं की अपघात होतात. अपघात झाला की अपघातातील जखमींना उचलून उपचारासाठी धावाधाव सुरू होते. असाच एक प्रकार बेल्हे गावात घडला. एका दुचाकी घेऊन उभ्या असलेल्या ग्रामस्थाला मागून ठोसर देऊन अपघात झाला आणि अपघातातील जखमीला उचलून उपचारासाठी दाखल करणे बाजूला राहिले, पण कार चालकाने कार बाजूला घेण्याचे निमित्त करत चक्क पळ काढला. पळ काढलेल्या कार चालकाला हिट अँड रन कायद्याचा धाक राहिलेला नाही, असेच या फुटेजवरून दिसून आले. जखमी ग्रामस्थाला उचलण्यासाठी आजूबाजूच्या ग्रामस्थांनी धाव घेतली. हा सर्व प्रकार बेल्हे ग्रामदैवत असलेल्या मुक्ताबाई देवीच्या मंदिरालगत घडल्याचे CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. कर्तव्यदक्ष म्हणून ओळखले जाणारे आळेफाटा पोलीस पळ काढणाऱ्या कार चालकाला पकडून त्याच्यावर हिट अँड रन कायद्याने कारवाई करतील, हीच अपेक्षा स्थानिकांनी व्यक्त केली आहे.
आणि एवढ्या गाड्या द्या तर कळत नाही एका डॉक्टर.